देवा ग्रुप फाउंडेशनची निवडणूक भूमिका लवकरच जाहीर होणार. सर्व पदाधिकारी सभासदांच्या विचारांती निर्णय घेऊ. तानाजी मोरे. लोकशाहीचा सन्मान, निवडणुकीत देवा ग्रुपचे योग्य मतदान. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचलेले आणि तरुणांच्या संघटनांचे एक बळकट फाउंडेशन म्हणजे देवा ग्रुप फाउंडेशनची आज एक महत्त्वाची बैठक पार पडली. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक कुणाला पाठिंबा द्यायचा, कुणाला मदत करायची याबाबत सविस्तर चर्चा करून मत जाणून घेण्यात आली. तालुका तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेण्यासाठी योग्य उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेऊ असे आज देवा ग्रुप फाउंडेशनच्या राज्याचे सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वाच्या चर्चेचे आयोजन करण्यात आले होते. भिवंडी लोकसभेत देवा ग्रुप कार्यालय भिवंडी सोनाळे येथे बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये कल्याण, मुरबाड, शहापूर, भिवंडी, अंबरनाथ, उल्हासनगर यांसह पालघर, नाशिक, रायगडमधील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपले मत मांडले. ग्रुपची कोर कमिटी यानंतर घेईल तो निर्णय योग्य असेल आणि तो सर्वांना मान्य असेल असेही यावेळी सांगितले. येत्या आठवड्याभरामध्ये सर्व मतदारसंघातील तालुका तालुक्यातील बैठका घेण्याबाबत नियोजन करण्यात असल्याची माहिती यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी दिली आहे. लोकसभेची स्वतंत्र बैठक घ्यावी अशी मागणी यावेळी पालघरच्या पदाधिकाऱ्यांनी देखील केली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेऊन योग्य उमेदवाराला पाठिंबा देऊ असे यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बैठकीला संदीपभाऊ ठाकरे, तानाजीभाऊ मोरे सचिव, नितेश भाऊ कासा सहसचिव, योगेश भाऊ गायकर खजिनदार, बाळाराम कृष्णा शेलार प्रमुख सल्लागार, सुरेंद्रभाऊ गुळवी कार्याध्यक्ष, कपिल भाऊ ढोले संघटक, अगेंद्रभाऊ दहिवलकर संघटक यांच्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. तर चला पाहूया यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांनी भिवंडी लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपले मनोगत देखील व्यक्त केले.
महाराष्ट्रभरून आम्हाला देवा ग्रुप फाउंडेशन असल्यामुळे सर्वांचं कॉल येतात प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक विभागातून. त्या हिशोबात आम्ही ही जाहीर सभा लावलेली आहे. कुठल्या तरी एक चांगला वर्तृत्व आपल्या देवा ग्रुपला लाभलेलं आहे की एवढी लोकसंख्या म्हणजे लाखोच्या संख्येने देवा ग्रुप पसरलेला आहे. तर कुठल्या तरी एक याच्यामध्ये असं काय लागला पाहिजे का कुठल्या तरी महाराष्ट्रात यांचं एक प्रतिसाद चांगला आहे. आम्ही असं ठरवलेलं आहे की जो आमच्या कार्यकर्त्यांना म्हणजे जो कार्यकर्त्यांना आम्हाला पाठबळ देईल किंवा पाठीशी उभे राहील त्यांना आम्ही त्यांचा नक्कीच विचार केला जाईल.
नेमका विकासाबद्दल काय मुद्दा असणार आहे किंवा तरुण जे आपले सर्व कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत त्यांच्या भवितव्यासाठी आपण काय विचार करणार आहे देवा ग्रुप?
तरुणांसाठी आम्ही नेहमीच उभे असतो. प्रत्येक ठिकाणी आमचं शिबिर लावले असतात.
नोकरीसाठी लावतो आम्ही. प्रत्येक हे तर आमचं चालूच असतं, पण मुलांचं पण सर्वांनी विषय जे मांडले ते पण योग्य आहेत. कारण प्रत्येक ठिकाणी रोजगार, कारण गरीब मुलं आमच्या ग्रुपमध्ये जास्त असल्यामुळे खूप बिकट परिस्थिती आहे. कारण त्यांना पाठबळ देण्यासाठी काहीतरी राजकीय कुठला तरी म्हणजे एक स्टंट लागेल, ते हिशोबात त्यांना प्रत्येक एरिया वाईज, जिल्ह्यावाईज आम्ही निर्णय घेणार आहे.
या मिटिंगच्या मागे आपला उद्देश काय होता?
या उद्देश एकच का लोकसभा आहे, याच्यामध्ये आम्ही योग्य ते कार्यकर्त्यांची चर्चा करून आता मेन कमिटी आम्ही प्रत्येक तालुक्यात जाऊन मिटिंग लावून त्याच्यानंतर योग्य तो निर्णय देणार.
तानाजी भाऊ, नेमकं कशा प्रकारचा खासदार किंवा कशा प्रकारचं सरकार आपल्याला अपेक्षित आहे, काय सांगाल?
खासदार आणि जे हे आहेत ते म्हणजे अक्षरशः असं का त्यांनी आमच्या मुलांकडं चांगल्या प्रतिसादामध्ये त्यांना सपोर्ट केला पाहिजे, हे आम्ही निश्चित त्यांच्याकडनं आवाहन करून घेतो.
योगेशजी, नेमकं काय सांगाल, ज्या प्रकारे आज भिवंडी लोकसभा, पालघर लोकसभा किंवा अन्य महाराष्ट्रातील ज्या काही लोकसभा असतील, देश पातळीवर कशा प्रकारचं सरकार आपल्याला अपेक्षित आहे, नेमकं काय सांगाल? दोन बाजू आहेत, BJP आणि काँग्रेस, काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. लोकसभेचे वारे वाहत असताना संपूर्ण महाराष्ट्रात देवा ग्रुप फाउंडेशन जो फोफावलेला आहे, जो वाढलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रभरातून तानाजी भाऊंना कॉल येत आहेत की देवा ग्रुप फाउंडेशनचा उद्दिष्ट काय आहे, की आपण कोणाला सपोर्ट करायचा. त्यानिमित्ताने देवा ग्रुप फाउंडेशननी आज एक सभेचं आयोजन केलं, मीटिंग, एक चर्चासत्र ठेवलं की आपण काय केलं पाहिजे. कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतलं. कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतल्यानंतर मेन कोर कमिटी आहे ती निर्णय घेणार आहे. पण देवा ग्रुप फाउंडेशनचं असं एक सर्वांचं एक असं मत आहे की जो कोणी उमेदवार असेल त्याचा देशाला, इथल्या विभागाला निश्चित फायदा झाला पाहिजे. अशा उमेदवाराला सपोर्ट करण्याचं काम देवा ग्रुप फाउंडेशन भविष्यात करू शकते. ते कोर कमिटी ठरवून मग कळवलं जाईल.
योगेशजी, नेमकं उमेदवाराला समर्थन देण्यापेक्षा देवा ग्रुप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, तर देवा ग्रुप काय स्वतंत्र निवडणूक लढवेल का, काय सांगाल?
5 वर्षामध्ये त्याची शक्यता असेल.
ओके, धन्यवाद. अजून
मामा.
सांगाल, जे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत, नेमकं या वाऱ्यामध्ये देवा ग्रुप जो आहे काय आपली रणनीती आखणार आहे, काय सांगाल?
आमची रणनीती एकच असणार आहे की जो आमच्या ग्रुपचं भलं किंवा आमच्या ग्रुपची जे तरुण मुलं आहेत त्यांना रोजगार किंवा आमच्या ठामपणे एकदम पाठीशी असं राहील त्याला आम्ही नक्कीच विचार केला जाईल. पण मी एक नमूद करू इच्छितो की आज आमची कोर कमिटी जेवढी जमली म्हणजे प्रत्येकजण प्रत्येक पक्षाचा आहे की मी सेनेचा किंवा हे संदीप भाऊ BJPचे हे सगळे सगळे एकत्र आहेत. पण एकत्र आल्यानंतर मला असं जाणवलं की जिथं देवा ग्रुप आहे तिथं सगळे एकत्र आहेत. मला याचा खूप अभिमान वाटला.
ओके, बाय. नाही नाही. हो, काय सांगाल नेमकं देवा ग्रुपची महाराष्ट्रामध्ये काय ताकद आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण या निवडणुकीला कशा रीतीने पाहता एक सामान्य नागरिक म्हणून?
देवा ग्रुप फाउंडेशन ही सामाजिक संस्था आहे. ही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवते आणि आमचा दर महिन्याला आम्ही आमचं मुरबाडचं सांगतो आहे, दर महिन्याला आम्ही आमच्या मुरबाडला देवा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून एखादा कार्यक्रम हाती घेतो आहे. याच्यामध्ये असंख्य तरुण एकत्र येत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये देवा ग्रुप फाउंडेशनचं नाव हे सामाजिक कार्यानेच वाढत चाललेलं आहे. आणि राजकीय विषय जर निघाला तर इथं सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या देवा ग्रुप फाउंडेशनमध्ये काम करत आहेत. जेव्हा फाउंडेशनचं काम चालू असतं त्यावेळेस आम्ही राजकारण करत नाही आणि ज्यावेळेस राजकीय काम असतं त्यामध्ये आम्ही फाउंडेशन आणत नाही. पण आज अशी परिस्थिती आहे का फाउंडेशनला पण खूप अपेक्षा आहेत या राजकारणी लोकांच्याकडनं, तर त्यांनी फाउंडेशनचा चांगला विचार करून आम्हाला जे पण ज्या ठिकाणी आम्हाला सहकार्य लागेल असं जर नेता आमच्या पाठीशी उभा राहत असेल तर आम्ही त्या नेत्याला मदत करायला तयार आहे.